तेरा नोव्हेंबरला दर्यापूर येथे वंचितचे युवा नेते सुजात आंबेडकर यांची जाहीर सभा होणार आहे आणि या सभे ही सभा दर्यापूरच्या कन्या शाळेच्या या मैदाना होणार मैदानामध्ये होणार आहे. आणि या सभेकरिता आज वंचितचे जिल्हाध्यक्ष असो, वंचितचे नेते असो, यांनी या संपूर्ण मैदानाची पाहणी केली आहे. आपल्यासोबत वंचितचे जिल्हाध्यक्ष आहेत, आपण त्यांना विचारू, वो काय सांगाल, तेरा तारखेला सुजात आंबेडकर यांची सभा होणार आहे, कशा पद्धतीने सभा राहणार आहे?
जय शिवराय, जय भीम. सभा सुजातदादा इथे येत आहेत, त्यासाठी पाहणी करण्याकरता राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय धैर्यवर्धन पुंडकर साहेबसुद्धा आलेले आहेत. आम्ही या जागेची पाहणी करत आहोत आणि इथं स्टेज कसा उपस्थित करायचा आणि सभा कशी करायची याचं निरीक्षण आम्ही इथं करत आहोत आणि पाहणी करत आहोत. त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सभा ही संकल्प सभा, विजय संकल्प सभा आहे. सुजातदादा आंबेडकर पहिल्यांदा दर्यापूरमध्ये येत आहेत आणि भव्यदिव्य सभा हो होईल हो होईल याची आम्ही काळजी घेत आहोत. आणि या सभेमध्ये जास्तीत जास्त संख्येनं लोक यावं ही आम्ही पुन्हा एकदा जनतेला, आंबेडकरी विचारांच्या सर्व कार्यकर्त्यांना, वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी, आजी माजी सदस्यांना अशी सूचना करत आहोत की तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त दर्यापूर येथे कन्या शाळेच्या ग्राउंडवर सायंकाळी पाच वाजता तेरा तारखेला सर्वांनी हजर राहावं अशी आम्ही सर्वांना सूचना करत आहोत.
निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक सुरू झालेली आहे, आपण वंचितची भूमिका काय आहे, म्हणजे सोबराव निवडणूक लढणार आहे?
नाही, वंचितची भूमिका या निवडणुकीत माननीय बाळासाहेबांनी आधीच घोषित केलेली आहे की स्थानिक लेवलला जर भाजप सोडून युती करायला कोणी तयार असेल तर वंचितचे दरवाजे उघडे आहेत. वंचित, भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष सोडून आम्ही युतीला तयार आहोत. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो आहे. जर वर्कआउट झालं तर निश्चितपणे युती करू.
नक्कीच, तर आपण पाहत असाल की तेरा तारखेला या ठिकाणी जे विजयी सभा होणार आहे, या सभेला हजारोच्या संख्येने वंचित बहुजन आघाडी आणि सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर राहणार आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेतसुद्धा वंचित बहुजन आघाडी ताकदीने मैदानात उतरणार आहे. मी किरण होले, Janvikas News, अमरावती, दर्यापूर.